आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विविध प्रकल्पाचं केलं लोकार्पण. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. नीट परीक्षा येत्या तीन ऑगस्टला एकाच सत्रात घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा. आता सविस्तर बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज जम्मू काश्मीर दौऱ्यात जगातला सर्वात उंच रेल्वे पूल असलेल्या चिनाब पुलाचं उद्घाटन केलं. तत्पूर्वी त्यांनी संपूर्ण पुलाची पाहणी केली. तसंच त्यांनी उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक आणि चिनाब पूल निर्मितीत सहभागी कर्मचाऱ्यांशी संवाद साधला. चिनाब नदीपासून तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर असलेल्या रेल्वे पूल हा जगातला सर्वात उंच रेल्वे कमानीवरचा पूल आहे. एक हजार तीनशे पंधरा मीटर लांबीचा हा पूल स्टीलपासून तयार केला आहे. देशातला सर्वात उंचीवरचा केबलवरचा पूल असलेल्या अंजी पुलाचं उद्घाटनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. यावेळी आयोजित सभेत उपस्थितांना संबोधित करताना मोदी यांनी जम्मू काश्मीरमध्ये होत असलेल्या विकास कामांना या ठिकाणचे नवीन सामर्थ्य असल्याचे म्हणाले.
उधमपुर, श्रीनगर, बारामूला ये रेल लाइन प्रोजेक्ट ये सिर्फ नाम नहीं है, ये जम्मू कश्मीर के नए सामर्थ्य की पहचान है. यहां जम्मू में नए मेडिकल कॉलेज का शिलान्यास हुआ है. छियालीस हजार करोड़ रुपए के प्रोजेक्ट्स जम्मू और कश्मीर के विकास को नई गति देंगे.
पंतप्रधानांनी कटरा इथं श्री माता वैष्णोदेवी श्रीनगर वंदे भारत गाडीला हिरवा झेंडा दाखविला. त्यानंतर त्यांनी शालेय विद्यार्थ्यांबरोबर गाडीने प्रवास केला. या ठिकाणी होणाऱ्या विकास जाहीर कार्यक्रमात सेहेचाळीस हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात आलं. सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण या तत्वामुळे भारतानं गेल्या दशकात उल्लेखनीय परिवर्तन अनुभवलं आहे. आकाशवाणी न्यूज श्रोत्यांसाठी गेल्या अकरा वर्षात प्रमुख क्षेत्रांमधील सरकारच्या प्रयत्नांवर एका विशेष लेख सादर करण्यात आला आहे. त्यात आज आम्ही देशाच्या संस्कृतीच्या वैभवाची स्थापना करणाऱ्या सांस्कृतिक वारसा संवर्धनाच्या प्रयत्नांवर प्रकाश टाकत आहोत. यावर आधारित हे वृत्त देत आहेत वृत्त विभागातून हेमांगी कुलकर्णी.
गेल्या दशकात भारताचा सांस्कृतिक प्रवास सर्व दिशांनी विस्तारला आहे. हम्पीच्या कालातीत मंदिरापासून ते शास्त्रीय संगीत आणि नृत्याच्या विविध परंपरांपर्यंत सरकारनं मूर्त आणि अमूर्त वारशांना नवीन ऊर्जा दिली आहे. अयोध्येतील राम मंदिर श्रद्धा आणि राष्ट्रीय एकतेचं प्रतीक म्हणून स्थापित केलं आहे, तर वाराणसीतील काशी विश्वनाथ धाम कॉरिडॉर प्रकल्पानं प्रतिष्ठित काशी विश्वनाथ मंदिराला थेट गंगा नदीशी जोडून यात्रेकरूंचा अनुभव आनंददायी बनवला आहे. जागतिक दर्जाच्या सुविधा आणि आध्यात्मिक वातावरण प्रदान करण्यासाठी उज्जैनमधील महाकाल लोक प्रकल्प सुरू करण्यात आला. दुसरीकडे हिमालयातील केदारनाथ आणि बद्रीनाथ धामच्या पुनर्स्थापनेद्वारे या पवित्र मंदिरांना भेट देणाऱ्या यात्रेकरूंसाठी पायाभूत सुविधा आणि सुरक्षा मजबूत करण्यात आली आहे. या प्रयत्नांना पुढे नेत हृदय योजनेवर बारा वारसा स्थळं विकसित करण्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं आहे. एकत्रितपणे हा उपक्रम भारताच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारशाचं जतन करत आहे आणि देशभरात पर्यटनाला चालना देखील देत आहे. भारतानं परदेशातून तीनशे पन्नासहून अधिक शिल्प आणि कलाकृती यशस्वीरित्या परत आणल्या आहे, ज्यामुळे लोकांना देशाच्या अमूल्य वारशाची जाणीव झाली आहे.
विकसित भारत का अमृत काल, सेवा, सुशासन, गरीब कल्याण के ग्यारह साल।
भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केला. पतधोरण समितीनं रेपो दरात अर्धा टक्के कपात केली आहे. आता रेपो दर साडेपाच टक्के झाला आहे. एसडीएफ दर सव्वा पाच टक्के तर बँक दर पावणे सहा टक्के झाला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीससाठी महागाई दर चार टक्क्यांहून कमी करून तीन पूर्णांक सात दशांश टक्क्यावर आणण्यात आला आहे. तर चालू आर्थिक वर्षासाठी जीडीपी वाढीचा दर अंदाजे साडेसहा टक्क्यांवर कायम ठेवण्यात आला आहे. पतधोरण समितीची पुढील बैठक चार ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान होणार आहे. आरबीआयनं द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर केल्यानंतर शेअर बाजारात तेजी दिसून आली. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स सहाशे सहासष्ट अंकांनी वाढून ब्याऐंशी हजार एकशे आठ अंकावर पोच व्यवहार करत आहेत. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे सव्वीस अंकांनी वाढून चोवीस हजार नऊशे शहात्तर अंकांवर व्यवहार करत आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं निवडणूक संपल्यानंतर जाहीर करण्यात येणारे आकडेवारी विषयक विविध अहवाल जलद गतीनं तयार करण्यासाठी इंडेक्स कार्ड ही एक नवी अद्ययावत प्रणाली सुरू केली आहे. इंडेक्स कार्ड ही निवडणूक आयोगाची मात्र कायद्यानं बंधनकारक नसलेली माहिती प्रणाली असेल. या माध्यमातून निवडणुकीनंतरची महत्त्वाची आकडेवारी संकलित केली जाईल. संशोधक, शिक्षणतज्ज्ञ, धोरणकर्ते, पत्रकार आणि सामान्य नागरिकांना मतदारसंघनिहाय माहिती सुलभतेनं उपलब्ध व्हावी हा या मागचा हेतू असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे. या इंडेक्स कार्डमध्ये उमेदवार, मतदार, मतदानाची टक्केवारी, मतमोजणीचा तपशील, पक्ष आणि उमेदवारांना मिळालेली मते, लिंगभावानुसार मतदानाचं स्वरूप, प्रादेशिक स्तरावरचा फरक आणि राजकीय पक्षांची कामगिरी या आणि अशा स्वरूपाची माहिती मिळू शकणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. सर्वोच्च न्यायालयानं राष्ट्रीय परीक्षा मंडळाला तीन ऑगस्ट रोजी एकाच सत्रात नीट प्रवेश परीक्षा घेण्याची परवानगी दिली आहे. याआधी ही परीक्षा पंधरा जूनला होणार होती. मात्र मंडळानं तीन जून रोजी परीक्षा केंद्राची संख्या दुप्पट करणं आणि सुरक्षा व्यवस्थेसाठी वेळ वाढवण्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला होता. न्यायमूर्ती प्रशांत कुमार मिश्रा आणि ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठानं सुरुवातीला परीक्षा घेण्यासाठी मंडळानं मागितलेल्या दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र नंतर तीन ऑगस्ट रोजी नीट परीक्षा घेण्यामागचं कारणं योग्य असल्याचं निर्वाळा न्यायालयानं दिला. नीट परीक्षा घेण्यासाठी राष्ट्रीय परीक्षा मंडळाला आणखी वेळ दिला जाणार नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. हिंदी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा एकशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन सोहळा आज रायगड किल्ल्यावर साजरा होत आहे. आज सकाळी पारंपरिक पद्धतीनं शिवराज्याभिषेक सोहळ्याला सुरुवात झाली. संभाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती आणि दुर्गराज रायगड यांच्या वतीनं राज्याभिषेक सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांसाठीच प्रेरणास्थान आहे. शासन प्रशासनापासून ते जलसंधारण पर्यावरणापर्यंत साऱ्यांचं विषयात त्यांनी केलेलं कार्य हे आजही शिकण्यासारखं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्रातील व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण खाते अंतर्गत येणाऱ्या सर्वच शासकीय औद्योगिक शिक्षणामध्ये शिवराज्याभिषेक सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगानं नागपुरातील संत जगनाडे महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर इथं शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त विविध विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलं. त्यावेळी एका व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून त्यांनी सांगितले पाच विषयाची निवड करून नामवंत वक्त्यांची व्याख्याने राज्यभरातील I T आयमध्ये आयोजित करण्याचा हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीला अनुसरून असल्याचं ते म्हणाले. हिंद हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त नागपूर महानगरपालिकेच्या वतीने मनपा मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. विदर्भातील विदर्भात आज आणि उद्या परवा बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उद्या संपूर्ण विदर्भात विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवली आहे. दरम्यान आज सर्वाधिक कमाल तापमान नागपूर इथं एकोणचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर किमान तापमान अमरावतीत चोवीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं.
भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडच्या दौऱ्यावर आज रवाना झाला. या दौऱ्यात पाच कसोटी सामने होणार असून ते दोन हजार पंचवीस ते सत्तावीसच्या I C C जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेचा भाग आहेत. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दिग्गज खेळाडूपटूंनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्यानंतरचा हा भारतीय संघाचा पहिलाच कसोटी दौरा आहे. शुभमन गिलकडे नेतृत्वाची धुरा आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. जगातल्या सर्वात उंच कमानीवरच्या पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. जम्मू काश्मीरमध्ये शेहेचाळीस हजार कोटी रुपयांच्या खर्चाच्या विविध प्रकल्पाचं केलं लोकार्पण. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या द्वैमासिक पतधोरण आढाव्यात रेपो दरात अर्धा टक्के कपात. नीट परीक्षा येत्या तीन ऑगस्टला एकाच सत्रात घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी. आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक दिन सोहळा विविध कार्यक्रमांनी साजरा. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.